आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि मिराज पंढरपूर स्मशान भूमीचे लाखो रुपये पाण्यात गेल्याचं चित्र आहे मिराज पंढरपूर रोडवरील हिंदू स्मशानभूमी ही एकच स्मशानभूमी असून शिवाजी चौक ईदगा माळ आणि अर्ध्या मिरजेतील सर्व याच स्मशानभूमीत येत असतात या स्मशानभूमीची अवस्था आणि सुविधा बघून त्यावर नुकताच करण्यात आलेला सर्व खर्च हा व्यर्थ गेलेला दिसून येतोय एखादे मयत झाले तर मोबाईल लाईटवर आणि गाड्यांच्या लाईटवर अंत्यविधी करायला लागत आहे यापेक्षा लाजीरबाणी कोणतीही गोष्ट कोणतीच नाही या, या ठिकाणी जो खर्च केला तो नेमका सुविधांसाठी देण्यासाठी केला की कशासाठी केला असा प्रश्न उपस्थित होत आहे ताबडतोब यावर आयुक्तांनी लक्ष घालावे अशी नागरिक मागणी करत आहेत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त याकडे लक्ष देणार का असा सवाल उपस्थित होत आहे